मराठी माणसाच्या हक्कासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. मात्र सत्तेच्या नावाखाली आपला घराणेशाहीचा हेतू साध्य करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारनं जनतेचं हित कायमच बाजूला सारलं. कारण उद्धव ठाकरेंना त्यांचा मुलगा आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री बनवायचंय, तर शरद पवारांना त्यांच्या लेकीला मुख्यमंत्री बनवायचंय. सोनिया गांधींनी तर आपल्या पुत्रप्रेमासाठी संपूर्ण काँग्रेस पक्षच पणाला लावला. जनतेचा कोणताही विचार न करता गेली कित्येक वर्ष काँग्रेस एकाच प्रॉडक्टला रिलॉन्च करतीये. याला वैतागून ज्योतिरादित्य सिंधियांपासून मिलिंद देवरांपर्यंत अनेक दिग्गज नेत्यांनी काँग्रेसला रामराम केला. पण भाजपमध्ये असं चित्र नाहीये. साधा कार्यकर्ताही पक्षाचा अध्यक्ष होऊ शकतो, पंतप्रधान होऊ शकतो, पण महाविकास आघाडी घराण्याचीच मालकी पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंनी स्वतः आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री बनवायची इच्छा वारंवार बोलून दाखवली आहे.
मला करायचं आदित्यला मुख्यमंत्री, तुम्ही निवडून दिला तर होणार, जनतेने निवडून दिलं पाहिजे.
पण यामध्ये जनतेच्या हिताचा काडी मात्रही विचार करण्यात आला नाही. उद्धव ठाकरेंच्या याच घराणेशाहीच्या लालसेपोटी आधी नारायण राणे, राज ठाकरे, एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी त्यांची साथ सोडली. फक्त आपल्या कुटुंबापुरता विचार करणारा नेता कधीही या राज्याचं भलं करू शकणार नाही, हेच त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतून दिसून आलंय. आपल्याच घरात मुख्यमंत्रीपद यावं या शर्यतीमध्ये शरद पवारही मागे नाहीत. त्यांनाही आपल्या लेकीला मुख्यमंत्री बनवायचंय. इतकंच काय, तर मी परिवारवादी असल्याचं सुप्रिया सुळे वारंवार सांगत असतात. पण यावेळी त्यांनी पक्षाच्या इतर दिग्गज नेत्यांचा विचारही केला नाही. शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाला सुप्रिया सुळेंना राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. पण यावेळी अहोरात्र काम करणाऱ्या अजित पवारांचा त्यांना पूर्णपणे विसर पडला. आजही शरद पवारांच्या तुतारी गटामध्ये मेहनत करणाऱ्या जयंत पाटलांसारख्या नेत्यांना पुढे कोणतीही संधी नाहीये, कारण सगळी सूत्र ही सुप्रिया सुळेंच्या हातात देण्यात आली आहेत. Maharashtra मध्ये भाजप सरकार आल्यापासून घराणेशाहीला आळा बसलाय. पंतप्रधान Narendra Modi यांनी या देशाचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास घेतलाय. त्यामुळे जनतेलाच लुबाडू पाहणाऱ्या या विरोधकांना आता कायमचं घरी बसवण्याची वेळ आली आहे. कारण Maharashtra च्या जनतेला आणखी समृद्ध करण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi आणि राज्यातल्या दिग्गज नेत्यांनी तशी गॅरंटीच घेतली आहे.